कन्हैयाज व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत भोगीच्या भाजीची रेसिपी. तर चला तर मग व्हिडिओला आपण करूया सुरुवात.
भोगीची भाजी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. आमचं कराड साईडला भोगीच्या भाजीला खेंदाट असं बोलतात, तर तुमच्या साईडला काय बोलतात हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर भोगीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य असं आहे. मटार घेतलेले आहेत मी एक वाटी, एक वाटी घेवड्याची शेंग घेतलेली आहे, ऊस घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, एक वाटी पावटा घेतलेला आहे, एक वाटी हरभरा म्हणजे हे जे चणे आहेत मार्केटमध्ये जे आता आले ते घेतलेत, आणि बोरं घेतलेली आहेत मी, आणि हे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मी 1 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले पहिले, आणि त्यानंतर वांग आणि बटाटा हे मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. आणि वाटण्यासाठी मी हा कांदा आहे ना, एक कांदा घेतला आहे, तो गॅसवरती एकदम चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. खोबरं घेतलं आहे, हे सुद्धा मी गॅसवरती भाजून घेतलं आहे. आणि खोबरं आहे ना आतल्या साईडला भाजून घेऊ नका, जेणेकरून म्हणजे वाटण जेव्हा आपण टाकू ना त्यामुळे ते काळा कलर येईल आणि म्हणजे खाताना पण एकदम असं थोडंसं कडवट लागेल, त्यामुळे ते तसं भाजून घेऊ नका, असंच थोडंसं वरच्यावर भाजून घ्या. आणि आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि पांढरे तीळ घेतलेत आणि लसूण घेतली आहे. तर आता आपण या भाजीसाठी कोणकोणते मसाले लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम मी गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, राई घेतलं आहे, जिरं घेतलं आहे आणि पांढरे तीळसुद्धा मी फोडणीसाठी घेतले आहेत, म्हणजे थोडंसं चांगले लागतील, आणि मीठ घेतलं आहे आणि आपल्याला फोडणीसाठी तेल घेतलं आहे. आता हे जे मी घेतलं आहे ना खोबरं, कांदा, हे जे वाटण आहे ना ते मी मिक्सरला चांगलं एकदम बारीक पेस्ट करून घेते. आता हे मी वाटण करताना ना खोबरं जेव्हा मी भाजलं ना गॅसवरती तर थोडंसं ना बाजूने काळं झालेलं, तर तो जो काळपट भाग आहे ना तो थोडासा सुरीच्या साहाय्याने मी थोडा वेगळा केला, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते नंतर कडू लागणार नाही. आता याच्यामध्ये मी कांदा आणि खोबरं टाकलेलं आहे कापून, आता हे सर्व टाकते आणि याचं एकदम बारीक पेस्ट करून घेते. बघू शकता तुम्ही हे वाटण मी चांगलं वाटून घेतलेलं आहे. हे मी एकदम बारीक वाटलेलं आहे, तुम्हाला जर जाडसर वाटायचं असेल तर तुम्ही जाडसर वाटून घेऊ शकता. बघू शकता हे वाटण. तर आता आपण भोगीची भाजी करायला सुरुवात करूया. तर आता आपण गॅस पेटवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आता कढई चांगली गरम झाली आहे तर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकूया, राई टाकूया, आता आपण हे जे वाटण करून घेतलेलं ना ते सर्व फ्राय करून घेऊया तेलामध्ये. चांगलं मिक्स करून घेऊया. हे वाटण आहे ना, त्याचं हे जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत आपण वाटण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आणि या वाटणाला ना चांगलं तेल सुटलं पाहिजे. तुम्ही अशा प्रकारची जर भाजी केलात ना तर ती भाजी ना खायला खूप छान लागते आणि टेस्ट पण खूप वेगळी येते. कांदा आणि खोबरं जर आपण गॅसवरती भाजून घेतलं ना तर त्याची एक टेस्ट आहे ना वेगळीच येते. हे वाटण आहे ना, ह्याला तेल सुटेपर्यंत हे चांगलं वाटण आपण तेलामध्ये भाजून घेऊया. हा मसाला आहे ना पूर्ण लालसर होईपर्यंत भाजायचा आहे चांगला तेलामध्ये. तर हा मसाला बघू शकता तुम्ही, थोडा लालसर झालेला आहे. आता मी गॅस थोडा कमी केलेला आहे आणि हे जे सर्व मसाले आहेत ना सुके ते सर्व ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे मसाले आपण सर्व तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. त्याला पण तेल चांगलं सुटू द्या. आणि हे मसाले ना खाली जळायला नको म्हणून ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालून घेते, एकदम थोडं किंचित. आणि हे मसाले आहेत ना तेलामध्ये जर आपण चांगले फ्राय करून घेतले ना तर भाजीला ना एकदम मस्त लालसर कलर येतो, एक तरी येते वेगळीच. आता आधी सर्वात प्रथम आपण वांगा आणि बटाटा ह्यामध्ये टाकून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्याला एक चांगला मसाला लागेल. आणि ह्याचा सुगंध इतका छान सुटलेला आहे ना, ह्याचं वाटण आहे ना ते त्याला ना खूप छान सुगंध येतो, कारण आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय ना गॅसवरती, त्यामुळे. आता आपण ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम हा घेवडा टाकून घेऊया. वाटाणे टाकून घेऊया.
ही बोरं टाकून घेऊया. ही बोरं आहेत ना छोटी आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये किडी नसतात. पण जर मोठी बोरं घेतलात ना तुम्ही तर ती बोरं आहेत ना तुम्ही कापून घ्या, कारण त्याच्यामध्ये किडी असतात. त्यामुळे हरभरा घेतलाय, पावटा घेतलाय, गाजर आणि ऊस. आणि हे जे आपण शेंगदाणे घेतलेले ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. ही भाजी आहे ना खायला इतकी सुंदर आणि अप्रतिम लागते ना की विचार नाही करणार तुम्ही. आणि ही आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्याला जर एखाद्या भाजीवरती तरी हवी असेल ना तर आपण भाजीमध्ये कधीही गरम पाणी टाकायचं, जेणेकरून भाजीला एकदम चांगली तरी येईल. आता मी एका साईडला गॅसवरती गरम पाणी करून घेते. आता ना मी गॅस एकदम कमी केलाय, स्लो केलाय. आता आपण या भाजीला ना 5 मिनिटं मंद आचेवरती शिजू देऊया. आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे ताट आहे ना उचलून घेऊया. 5 मिनिट या भाजीला एकदम शिजायला दिलेलं आपण मंद आचेवरती. आता हे जे गरम पाणी केलंय आपण ते ह्याच्यामध्ये टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. गॅस आता मी वाढवला आहे. तुम्ही बघू शकता भाजीला एक मस्त तरी आलेली आहे, वरती एक लालसरपणा आलेला आहे गरम पाणी टाकल्यामुळे. आता ही भाजी आपण 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊ चांगली. बघू शकता ही भाजी चांगली शिजते आहे. आपण बघून घेऊया भाजी ही किती शिजली आहे ते.
भाजी शिजायला थोडासा वेळ आहे, कारण हा पावटा अजून शिजला नाहीये. तर आपण अजून 10 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली भाजी आता छान शिजलेली आहे आणि झालेली आहे पूर्ण. आता मी गॅस बंद करते. भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. भाजी थोडीशी सुकीच ठेवली आहे मी, जास्त पण ओलसर नाही ठेवली आहे. आणि ही भाजी आहे ना खायला इतकी सुंदर लागते आणि याचा वास इतका छान येतोय ना. तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा करून बघा. तर तुम्ही बघू शकता भाजी आपली झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याला गार्निशिंग करण्यासाठी वरती कोथिंबीर टाकून घेऊ.
रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.